वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. राहता तालुक्यातील ममदापूर हे गाव महाराष्ट्रातील गोमांस तस्करीचं केंद्र बनत चाललं आहे. या ठिकाणावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कटिंग करून गोमांस सप्लाय केला जातं. नगर एल सी बी टीमने S P Rakeshwala, L C B P I Dinesh Aher यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. त्या कारवाईमध्ये शंभर गोवंश यांना वाचवण्यात आलं आहे. या ठिकाणी गोवंश यांचे छोटे छोटे बच्चे यांचं कटिंगचं सर्वात मोठं या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये कत्तलखाने तयार करण्यात आलेले आहेत. कटिंग केलेले गोमांस पहाटेच्या वेळी कारद्वारे संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सप्लाय केले जाते. अहिल्यादेवी नगरचा एल सी बी टीमने या ठिकाणी आत्तापर्यंत कारवाई करून दोनशे गोवंश यांना जीवदान दिलं आहे. ममदापूरचे गोमांस विक्रीचे रॅकेट उद्ध्वस्त करण्याचं काम L C B team Nagar करत आहे. ममदापूर येथे कायमस्वरूपी एक पोलीस चौकी बांधण्यात यावी अशी हिंदुत्ववादी संघटनेने मागणी केली आहे. एल सी बी टीमने केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.